नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोथिंबीर वडी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी सुरुवातीला मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1.5 इंच आलं आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकून बारीक वाटण तयार करून घेणार आहोत. मी हे वाटण करताना पाण्याचा वापर केलेला नाहीये. आता कोथिंबीरीची एक जुडी घेऊन मी ती निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण ही एका भांड्यात काढून घेऊया. कोथिंबीरीचे सगळं पाणी निथळलं गेलं पाहिजे आणि पाणी निथळल्यानंतरच आपण ही कोथिंबीर वडी तयार करणार आहोत. आता कोथिंबीर वडीमध्ये मी इथं हिरवे वाटण आणि 1 वाटी बेसन पीठ, ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजले आहे त्याच वाटीने आपण ज्वारी आणि बाजरीचे पीठ देखील घेणार आहोत. मी सुरुवातीला ज्वारीचे पीठ अर्धी वाटी, ज्वारीचे पीठ टाकल्यामुळे आपल्या कोथिंबीर वड्या खमंग आणि खुसखुशीत होतात आणि बाजरीचं पीठ टाकल्यामुळे आपल्या वड्यांची चव आणखीन जास्त वाढते. त्याचबरोबर 1 चमचा ओवा घेऊन मी हातावर क्रश करून टाकणार आहे. 2 चमचे तीळ, पांढरे तीळ येथे, त्याचबरोबर 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा हिंग, बेसन पिठाचा पदार्थ आहे त्याच्यामुळे मी 1 चमचा हिंग टाकत आहे, चवीनुसार मीठ. हे सर्व आपण एकत्र एकजीव करून घेऊया. आपण पाण्याचा वापर लगेचच करणार नाहीये, कोथिंबीरीमध्ये पाणी असते त्याच्यामुळे आपण अगोदर पीठ हे कोथिंबीरीमध्ये एकजीव करून घेणार आहोत आणि नंतर आपण फक्त हलकासा पाण्याचा हपका मारून आपण हे छान असं दाबून दाबून कोथिंबीरीचे पीठ मळून घेणार आहोत. कोथिंबीरीमध्ये पाण्याचा अंश असतो, आपण जर पाणी जास्त टाकले तर मग ते पातळ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी हे कोथिंबीरीमध्ये दाबून दाबून हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता घट्टसर असं आपलं पीठ मळलं गेलेलं आहे. आता हातावर तेल घेऊन मी चाळणीला तेल लावून घेणार आहे. मी हाताला देखील 1 चमचा तेल लावून घेते जेणेकरून बेसन पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. आणि आता छान असा लांबट आकारामध्ये मी या कोथिंबीर वड्या वळवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता लंब गोलाकार मी ह्या वड्या वळून घेतलेल्या आहेत आणि आता स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यावर मी ही चाळण ठेवून एक 20 मिनटं मी ह्या वड्या उकडून घेणार आहे. 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या कोथिंबीर वडीचा कलर बदललेला आहे. आपल्या कोथिंबीर वड्या उकडलेल्या आहेत. आता एक 10 ते 15 मिनटं मी थंड करून घेणार आहे. थंड झाल्यानंतर मी सुरीच्या मदतीने त्याच्या पातळ अशा वड्या कट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता ह्या वड्या आपण अशा देखील खाऊ शकतो. जर तुम्हाला अशा खायच्या नसतील तर गरम गरम तेलामध्ये एकदम क्रिस्पी अशा आपण ह्या तळून घेऊया आणि त्यानंतर आपण ह्या सर्व करूया.